तारीख बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. देशभरात सगळीकडे दसऱ्याची धामधूम सुरू होती. अशातच मुंबईसारख्या शहरात एका बड्या नेत्याची निर्घृण हत्या करण्यात आली. घटना साधारण नव्हती. माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते बाबा सिद्दीकी यांची त्यांच्या मुलाच्या कार्यालयासमोरच गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. या हत्येनं सर्वत्र खळबळ उडाली होती. पुढे या हत्येची जबाबदारी लॉरेन्स बिश्नोई गँगकडून घेण्यात आली. तेव्हापासून मुंबई पोलीस आणि मुंबई क्राईम ब्रांचकडून या प्रकरणात गुन्हेगारांची धरपकड सुरू होती. आतापर्यंत या प्रकरणात सव्वीस आरोपींना अटक करण्यात आल्याची माहिती मिळते. या हत्या प्रकरणात मुंबई क्राईम ब्रांचकडून विशेष मकोका न्यायालयात चार हजार पाचशे नव्वद पानांचे आरोपपत्र दाखल करण्यात आल्याची माहिती मिळते. या आरोपपत्रात बाबा सिद्दीकी यांना गोळ्या घालणारा मुख्य शूटर शिवकुमार गौतम याचा कबुली जबाब नोंदवण्यात आला आहे. बाबा सिद्दीकी यांची हत्या कशा प्रकारे केली, त्याचा कट कसा रचला याबद्दल शिवकुमारने पोलिसांना सगळी तपशीलवार माहिती दिली आहे. शिवकुमारने पोलिसांना नेमकं काय सांगितलं, त्याच्या जबाबात कोणते खुलासे झालेत, याविषयीच माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. बाबा सिद्दीकी यांचे दाऊदशी संबंध आणि मुंबई बॉम्बस्फोटातील सहभाग यामुळेच त्यांना मारण्याचे आदेश मिळाले होते असा खळबळजनक दावा या प्रकरणातील मुख्य शूटर शिवकुमार गौतम याने केला आहे. त्याने सांगितले की जून दोन हजार चोवीस मध्ये शुभमने म्हणजेच शुभम लोणकर याने मला आणि कश्यपला सांगितले की आम्ही त्याच्या सूचनेनुसार काम केले तर आम्हाला त्या कामाच्या बदल्यात पंधरा लाख रुपये मिळू शकतात. जेव्हा मी कामाबद्दल विचारलं तेव्हा शुभमनं सांगितलं की आम्हाला बाबा सिद्दीकी नावाच्या व्यक्तीला किंवा त्यांचा मुलगा झिशान सिद्दीकीला मारायचं आहे, पण त्यानं त्याबद्दल उघडपणे फारसं काहीच सांगितलं नाही. पण खून केल्यानंतर आम्हाला पंधरा लाख रुपये मिळणार होते, म्हणून मी आणि धर्मराज कश्यपनं खून करण्यास आम्ही तयार असल्याचं शुभमला सांगितलं. एके दिवशी शुभमने अनमोल बिश्नोईला त्याच्या मोबाईल फोनवरून स्नॅपचॅटद्वारे व्हिडिओ कॉल केला, आमच्याशी त्याचं बोलणं करवून दिलं. त्यावेळी अनमोल बिश्नोई आम्हाला म्हणाला की राम राम भाई लोग, आप सबको लॉरेंस भाई ने भी राम राम बोलने को बोला है. क्या चल रहा है, अपने को एक काम करना है, हिम्मत रखो, बांद्रा में घर के पास रेकी करना है, उस एरिया में एक घर भाड़े से लो, अपना काम होने के बाद एक फोर व्हीलर गाड़ी और एक फ्लैट हर एक को मिलेगा, उससे पहले पांच लाख एडवांस दूंगा, अपने भाई का बदला लेना है, अपने को अपने धर्म के लिए जीने का है. तसेच आम्हाला ज्या व्यक्तीला मारायचं होतं तो दाऊद इब्राहिमशी संबंधित आहे आणि मुंबई बॉम्बस्फोटात त्याचा हात असल्याचेही सांगण्यात आले. असंच सांगून आम्हाला हल्ला करण्यास प्रवृत्त केल्याचे शिवकुमारने आरोपपत्रात म्हटले आहे. तसेच जर काही पैशांची गरज असेल तर तुम्ही शुभम लोणकरला सांगा, तो त्याची व्यवस्था करेल. मग मला आणि धर्मराज कश्यपला खात्री पटली की शुभम लोणकर आणि त्याचा भाऊ प्रवीण लोणकर दोघेही बिश्नोई टोळीसाठी काम करतात.
काही दिवसांनी शुभमच्या विनंतीवरून मी माझ्या मोबाईलवर स्नॅपचॅट ॲप डाउनलोड केले. शिवकुमारच्या जबाबानुसार यानंतरच्या काळात अनमोल बिश्नोई हा सातत्यानं हल्लेखोरांच्या संपर्कात होता. स्नॅपचॅट, इंस्टाग्राम यांसारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे तो या लोकांशी संपर्कात होता. त्या हल्लेखोरांना अनमोल बिश्नोईनं फ्लॅट, पाच लाख रुपये आणि कार देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्याची आठवण तो त्यांना सातत्यानं करून देत होता. या हत्येची जबाबदारी शुभम लोणकरलाही बिश्नोई सूचना देत होता. हल्लेखोरांना पैसे तसेच शस्त्रांचा पुरवठा करण्यात आला होता. सिद्दीकी यांच्या घराची आणि कार्यालयाची रेकी करण्याच्या सूचना त्यांना वारंवार देण्यात आल्या. त्यांच्याकडून फायरिंगचाही सराव करून घेण्यात आला होता. याविषयी या हत्या प्रकरणात आतापर्यंत सव्वीस आरोपींना अटक करण्यात आली आहे. यातले बहुतांश आरोपी हे एकोणीस ते त्रेचाळीस या वयोगटातील आहे, अशी ही माहिती पोलिसांनी दिली आहे. शिवकुमारने जबाबात हत्येचा संपूर्ण घटनाक्रम सांगितलाय. तो म्हणाला, बारा ऑक्टोबर रोजी संध्याकाळी मी, धर्मराज कश्यप आणि गुरमेल सिंग नेहमीप्रमाणे आमची शस्त्र बॅगेत घेऊन घराबाहेर पडलो. धर्मराज कश्यपकडे गोळीबार करताना वापरण्यासाठी एक स्प्रे होता. आम्ही तिघांनी ऑटो रिक्षानं कुर्ला सोडलं आणि वांद्रे येथील खेरवाडी जंक्शनला पोहोचलो. तिथून काही अंतर चालत गेल्यावर आम्ही बाबा सिद्दीकींचा मुलगा झिशान सिद्दीकीच्या ऑफिस बाहेर पोहोचलो. त्या दोघांपैकी कुणीतरी तिथे येण्याची वाट पाहत होतो. मग आम्हाला कळलं की ते दोघेही ऑफिसमध्ये आधीच आले आहेत. त्या दिवशी दसरा असल्यानं रस्त्यावर मोठी गर्दी होती आणि रस्त्यावर फटाक्यांचा आवाज सुरू होता. काही वेळानं झिशान सिद्दीकी बाहेर आला आणि त्याच्या गाडीत बसून निघून गेला. त्यानंतर रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास बाबा सिद्दीकी ऑफिसमधून बाहेर पडले आणि रस्त्यावरून चालत त्यांच्या गाडीच्या दिशेने येत होते. त्यावेळी मी, धर्मराज आणि गुरमेलनं संधी साधली आणि बाबा सिद्दीकी यांच्या जवळ पोहोचलो. त्यानंतर मी आणि धर्मराजनं आमच्या पिस्तुलातून बाबा सिद्दीकींवर गोळ्या झाडल्या. प्लॅननुसार धर्मराजनं बॅगेत ठेवलेला स्प्रे बाहेर काढला आणि वापरला. आम्ही केलेल्या फायरिंगमध्ये बाबा सिद्दीकी जखमी झाले आणि जमिनीवर पडले. त्यानंतर आम्ही तिघेही आमची पिस्तुलं आणि बॅगा घेऊन तिथून पळून गेलो. काही अंतरावर गेल्यावर मी एका इमारतीच्या कंपाऊंडवरून उडी मारली आणि तिथे उभ्या असलेल्या गाडीजवळ गेलो. बॅगेतून शर्ट काढला, तो बदलला आणि शस्त्रांच्या बॅगेत ठेवला. ती बॅग त्याच गाडीखाली फेकून दिली. मग तिथून मी माझ्या मोबाईलच्या स्नॅपचॅटवरून अनमोल बिश्नोई आणि शुभम लोणकर यांना फोन केला आणि काम पूर्ण झाल्याचं कळवलं. त्यावेळी अनमोल बिश्नोईनं मला माझा फोन बंद करून कुठेतरी फेकून देण्यास सांगितलं. मी फोन बंद केला आणि तिथून थोडे अंतर चालत ऑटो रिक्षानं कुर्ला रेल्वे स्टेशनला गेलो. कुर्ला स्टेशन गाठल्यानंतर मी तिथून लोकल ट्रेन पकडली आणि थेट ठाणे स्टेशनला उतरलो.
ठाणे स्टेशनच्या बाजूलाच एक तलाव आहे, तिथे मी पायऱ्यांवरून उतरताना माझा मोबाईल फोन फेकून दिला. त्यानंतर पुन्हा मी ठाणे स्टेशनला जाऊन पुण्याला जाणारी ट्रेन पकडली. पुण्याला पोहोचताच तिथून दुसरी ट्रेन पकडून दुसऱ्याच दिवशी मी लखनौला पोहोचलो. लखनौ स्टेशनवरून मी बहराइचला आलो. तिथे पोहोचून मी माझे मित्र ज्ञानप्रकाश त्रिपाठी, अखिलेंद्र सिंह, आकाश श्रीवास्तव आणि अनुराग कश्यपच्या संपर्कामध्ये होतो. हे चौघे मला लपण्यासाठी आणि पोलिसांपासून वाचवण्याकरता मदत करत होते. काही दिवसांनी मला असं वाटू लागलं की पोलीस मला पकडू शकतात, म्हणून मी नेपाळला पळून जाण्याच्या तयारीत होतो. त्यासाठी मला ज्ञानप्रकाश त्रिपाठी, अखिलेंद्र सिंह, आकाश श्रीवास्तव आणि अनुराग कश्यप हे मदत करत होते. त्यांच्या मदतीनं मी नानपारा येथून नेपाळ सीमा ओलांडणार होतो. तेव्हा मुंबई पोलिसांनी मला आणि माझे साथीदार ज्ञानप्रकाश त्रिपाठी, अखिलेश सिंग, आकाश श्रीवास्तव आणि अनुराग कश्यप यांना पकडलं. शिवकुमार गौतम व्यतिरिक्त आणखी सहा जणांचा कबुली जबाब विशेष मकोका न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या चार हजार पाचशे नव्वद पानांच्या आरोपपत्राचा भाग आहे. यामध्ये शुभम लोणकर, यासीन अख्तर आणि अनमोल बिश्नोई यांना वॉन्टेड आरोपी दाखवण्यात आलेले आहे. मुख्य आरोपीच्या या कबुली जबाबानंतर आता या प्रकरणात पुढे काय घडणार याकडे साऱ्यांचंच लक्ष लागलं आहे. या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.